बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शिरोळ तालुक्यामध्ये दरवर्षी महापूर येत असतो. महापूर ओसरल्यानंतर सुद्धा कित्येक दिवस पाणी साठून राहतं. यामुळे तेथील शेतकऱ्यांचे आणि सामान्य नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. त्याला नदीपात्रातील अडथळे, साठलेला गाळ, मुजलेले नाले या सर्व गोष्टी कारणीभूत आहेत. त्यामध्ये तांत्रिक बदल केला तर पुराचं गांभीर्य कमी होऊ शकतं. त्यामुळे या गोष्टीवर विचारमंथन करून प्रस्तावित विकास आराखड्यामध्ये समावेश करण्यासाठी प्रशासनानं शिरोळ तालुक्याला बैठक लावावी अशी विनंती गेले कित्येक दिवस अंकुश संघटना करत आहे, परंतु प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. याच्या निषेधार्थ आज अंकुश संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. यावेळी जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही असा इशारा अंकुश संघटनेच्या वतीनं यावेळी करण्यात आलाय.
1.5 महिन्यापासून आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन जागतिक बँकेचा जो निधी आलेला आहे महापुरावर खर्च करण्यासाठी, तो महापुराच्या कारणासाठी म्हणजे नदी सरळीकरण असून दे, पुलाचे भराव काढण्यासाठी असून दे, नदीपात्रातील जे काय अडथळे असतील ते काढण्यासाठीच खर्च करावा, इतर गोष्टीवर तो खर्च करू नये असं आम्ही शासनाला पत्र दिलेलं आहे. आणि तशी बैठक लावण्यासाठी सुद्धा त्यांना सांगितलं, परंतु आज रोजीपर्यंत बैठक लावलेली नाही. फक्त ते महानगरपालिकेच्या अंतर्गत कामासाठी खर्च केला जात आहे, हे चुकीचं आहे. महापुरावर तुम्ही आमचं विदारक चित्र दाखवून ते निधी आणला आहे तर त्यासाठीच खर्च केला पाहिजे. दुसरी गोष्ट, गेली एक महिन्यापासून किंवा 4 वर्षापासून आम्ही पूर परिस्थितीच्या माध्यमातून या ठिकाणी आलमट्टीच्या उंची वाढ असून दे, महापुराचं जे उपाययोजना असून ते सुचवत आलेलं आहे, परंतु सरकार ते अजूनही गांभीर्याने घेत नाही. कर्नाटक शासन प्रत्येक वेळी आलमट्टीची उंची वाढवणार असं म्हणते. आमचा सांगली, kolhapur, शिरोळ तालुका त्या ठिकाणी महापुरानं बाधित होतोय आणि या दुःखाकडे आमच्या कोणीही बघायला तयार नाही. गेल्या आठवड्यात पाटबंधारे मंत्र्यांची सुद्धा बैठक झाली, त्या ठिकाणी परत बैठक घेतो असं ठरलेलं आहे, ती सुद्धा बैठक अजून झालेली नाही. आणि शासनानं ठोस भूमिका घेऊन त्या ठिकाणी जे अहवाल, आराखडे, पुरावे आहेत ते घेऊन तात्काळ सुप्रीम कोर्टात कर्नाटक शासनाच्या विरोधात जावं आणि आमच्या दुःखातून यातली सोडवणूक करावी, हीच आमची अपेक्षा आहे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आमच्या या मागण्या मान्य होतो तोपर्यंत आम्ही अजिबात या ठिकाणी उठणार नाही. आंदोलन अंकुश संघटना शिरोळ आणि शिरोळ तालुक्यातले सगळे बांधव महापूरग्रस्त या ठिकाणी आलेले आहेत आणि येणार आहेत अजूनही. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
आंदोलन अंकुश संघटनेचा.
यावेळी अंकुश संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.